संभोगादरम्यान तणाव कमी कसा करावा? संभोगाच्या दरम्यान तणाव हे अनेक कारणांमुळे होऊ शकतात, जसे की मानसिक चिंतेचं प्रकट, शारीरिक अस्वस्थता, जोडीदाराशी संवादाची कमतरता किंवा इतर वैयक्तिक कारणांमुळे. पण काही सोपे उपाय आहेत ज्याचा उपयोग करून या तणावाला कमी केलं जाऊ शकतं आणि याबद्दलच Dr.Umesh Mundada यांनी एक खूप सुंदर विश्लेषण केलं आहे. Dr.Umesh Mundada यांचं आशाकिरण सेक्स क्लिनिक 1985 पासून आपल्या सेवेत आहे. ॲज अ क्लिनिकल Sexologist म्हणून ते गेल्या 40 वर्षांपासून मार्गदर्शन करत आहे. त्यांचं महाराष्ट्रात मुंबई, नाशिक, पुणे, कोल्हापूर नगर यासारख्या अनेक शहरांमध्ये क्लिनिक आहे. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये आशाकिरण सेक्स क्लिनिकची मुख्य शाखा आहे. जोडीदाराशी आपल्या भावना, चिंता आणि अपेक्षा मोकळेपणाने सामायिक करा. खुल्या संवादाने दोघांच्या मानसिकतेत सुधारणा होऊ शकते. विचारांची समजूत उमजूत चर्चा करा. जोडीदाराशी तुमच्या शारीरिक आणि मानसिक अपेक्षा स्पष्ट करा आणि तणाव घटवण्यासाठी एकमेकांची मदत घ्या. दुसरा मुद्दा आहे श्वासावर नियंत्रण ठेवा. समोरून श्वास घेताना आणि सोडताना तणाव कमी होतो. हळूहळू आणि गोड गोड श्वास घ्या, यामुळे शरीराच्या तणावाला आराम मिळतो. दीर्घ श्वासासोबत शरीर रिलॅक्स फील करतं, यामुळे मानसिक शांती मिळते आणि तणाव देखील कमी होतो. यथासांग आराम करा. फिजिकल आराम खूप गरजेचा असतो. शारीरिक अस्वस्थता किंवा थकवा यामुळे संभोगाच्या दरम्यान तणाव वाढू शकतो. दोन वेगवेगळ्या वयाच्या लोकांच्या शारीरिक गरजा वेगवेगळ्या असू शकतात, त्यामुळे जोडीदाराच्या शरीराची काळजी घ्या. आरामदायक वातावरण निर्माण करा. सौम्य, आरामदायक आणि प्रकट करणारे वातावरण तयार करा. मंद प्रकाश असेल, आरामदायक चादर असेल आणि शांत वातावरण तणाव कमी करण्यासाठी मदत करतं. यासोबतच मानसिक तयारी करा. ध्यान आणि ध्यान केंद्रित करा. समागमाच्या आधी ध्यान किंवा रिलॅक्सेशन तंत्राचा वापर करा. शांती आणि मानसिक तयारी तणाव कमी करते. खुल्या मनाने संबंध ठेवा. संभोग हा एक आनंदाचा अनुभव असावा. याला कर्तव्य किंवा दाब म्हणून न पाहता त्याच्याकडे एक फील किंवा एक आनंद म्हणून तुम्ही पाहायला हवं. पुढचा मुद्दा आहे लहान गोष्टीकडे लक्ष द्या. हसणे, खेळणे, शारीरिक संबंधांमध्ये हसणे किंवा मग हलके फुलके संवाद असणं तुमच्या तणावाला कमी करू शकतं. अभिनंदन आणि प्रशंसा. एकमेकांच्या कामगिरीबद्दल त्यांना अप्रिशिएट करा, पॉझिटिव्ह वाइब्स द्या, आनंदी भावना त्यांच्याबरोबर शेअर करा. याचा तुमच्या शरीरावर परिणाम होतो. विश्वास आणि आनंददायक वातावरण. विश्वास आणि आरामदायक वातावरण तयार करा.
आपल्या जोडीदारावर विश्वास ठेवा. संभोग हा एक परिपूर्ण व विश्वासार्ह संबंध असावा, त्यात वाद किंवा दबाव नसावा. जोडीदारावर विश्वास ठेवल्याने दोघांनाही आराम आणि तणावमुक्तता मिळते. काळजी आणि प्रामाणिकपणा तणावाच्या कशाही परिस्थितीला घटवू शकतो. वर्कआउट आणि फिटनेस. व्यायाम करणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. शारीरिक क्षमता वाढवतो, त्यासोबतच संभोगाच्या वेळी अधिक ऊर्जा निर्माण होते, तसेच मानसिक तणाव कमी होतो. त्यामुळे व्यायाम करणं सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. पुढचा मुद्दा आहे ताण आणि चिंता कमी करा. तणाव आणि चिंतेपासून मुक्त होण्याचा प्रयत्न करा. कामाचा ताण असेल, कुटुंबियांचा दबाव असेल इत्यादी गोष्टींमुळे संभोगाच्या दरम्यान तणाव वाढू शकतो. यामुळे या गोष्टींवर नियंत्रण ठेवा आणि ठेवण्याचा प्रयत्न देखील करा. निष्कर्षानुसार सांगायचं झालं तर संभोगाच्या दरम्यान तणाव कमी करण्यासाठी मानसिक, शारीरिक आणि भावनिक दृष्टिकोनातून जागरूकता असणे महत्त्वाचं आहे. जोडीदाराशी खुलेपणाने संवाद साधा, शरीराची काळजी घ्या आणि मन शांत करण्यासाठी काही तंत्रांचा वापर करा. यामुळे संभोग एक सुखद, आनंददायक, आरामदायक आणि तणावमुक्त अनुभव बनू शकतो. तुम्हाला आजची ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. डॉक्टरांशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर त्यांच्या संपर्काशी संपूर्ण माहिती आहे, ती वाचा. सोबतच मला माहिती आहे की तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला तिथे नक्की मिळतील, तर क्लिनिकला नक्की व्हिजिट करा. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायला विसरू नका. नवीन माहितीसह नवीन मुद्द्यासह भेटणार आहोत, तोवर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.